पुढची बातमी बुलढाण्यामधून. बुलढाणा नगरपालिका कर्मचारी आक्रमक झालेत. विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी संप सुरू केलाय. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी देखील या कर्मचाऱ्यांनी केली आहे. नगरपालिका कर्मचारी आहेत आणि या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. या सगळ्या संदर्भात आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी या कर्मचाऱ्यांशी संवाद साधलाय, बघूया.
सेवार्थसह जुन्या पेन्शन योजनेसाठी चिखली नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला. बेमुदत संपाचा हत्यार जे आहे या संपूर्ण कर्मचाऱ्यांनी उपसलेला आहे. काही कर्मचारी आहेत, त्यांना आपण विचारू नेमक्या त्यांच्या मागण्या काय आणि शासन त्यांच्यासोबत अशा पद्धतीनं अन्याय का करत आहे. काय दादा तुमच्या नेमक्या मागण्या होत्या आणि कशा पद्धतीनं तुम्ही शासनाकडे पाठपुरावा केला आणि त्यांच्याकडून काही उत्तर मिळालंय का?
यावेळी वेळोवेळी शासनाला निवेदनाद्वारे, पत्रव्यवहाराद्वारे आम्ही आमच्या मागण्या कळवलेल्या आहेत. पण दोन हजार सहा नंतर सेवा प्रवेश नियमन संवर्ग अधिकाऱ्याला आजही सेवार्थ I D आणि पेन्शन कुठल्याही प्रकारची लागू झाली नाही. कायद्यात राज्य शासनाचे कर्मचारी हा उल्लेख असताना सुद्धा याबाबतचा कुठलाही लाभ आम्हाला आतापर्यंत मिळालेला नाही. आम्ही
नक्की संप या ठिकाणी केला होतो. काय नेमक्या अडचणी येत आहेत काम करताना? सेवार्थ आयडी दिला जात नाही.
सेवार्थ I D आम्हाला देण्यात आलेला नाही. आम्हाला शासनाचे कर्मचारी शासन संबोधतं, पण त्याच्या सेवा देताना किंवा त्याचे आर्थिक लाभ देताना शासन फार आमच्याकडे सवतीच्या मुलासारखं पाहत आहे. आणि आमचे कर्मचारी जर जन्मापासून मरेपर्यंत जर आम्ही सेवा देतो, शासनाचं आमच्याकडे दुर्लक्ष करून भागणार नाही. शासनाचं जर आमच्याकडे दुर्लक्ष असं झालं तर आम्ही शासनास आमची ताकद दाखवून देऊ.
निश्चितच सातत्यानं ज्या पद्धतीने मागण्या केल्या जातात, शासन दरबारी मागण्या रेटून देखील मागण्या का दखल घेतली जात नाही असा प्रश्न जो आहे उद्विग्न हा संपूर्ण कर्मचाऱ्यांकडून विचारला जातो. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने लाभ दिला जातोय, राज्य शासन कर्मचारी म्हणून यांना त्या ठिकाणी हुद्दा दिला जातो, मात्र त्या ज्या संपूर्ण योजना असतात किंवा ज्या स्कीम्स आहेत त्या का अंमलबजावणी का होत नाही असा देखील एक प्रश्न जो आहे हे संपूर्ण कर्मचारी विचारताना पाहायला मिळतात. त्यामुळे जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत संप हा मागे घेणार नाही अशी रोख भूमिका संपूर्ण नगरपालिका कर्मचाऱ्यांकडून घेण्यात आली आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.